आज कालच पुण्यनगरीचा वर्धापन दिन झाला. काही कारणामुळं मला काल वर्धापन दिनाला पोचता आलं नव्हतं. ज्या पुण्यनगरीने माझ्या राजकीय जीवनामध्ये खूप मोलाचं योगदान दिलेलं आहे, माझी भूमिका जनमानसापर्यंत पोचवण्यासाठी पुण्यनगरीनं सातत्यानं प्रयत्न केलेला आहे. त्या पुण्यनगरीच्या वर्धापन दिनात सहभागी होताना मला कायम आनंद होत असतो. आणि एक दैनिक, ज्या दैनिकानं स्वतःची अशी वेगळी प्रतिमा निर्माण केली आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून जबाबदारी उत्तम रीतीने त्यांनी पार पाडली, अशा पुण्यनगरी वृत्तसमूहाकडून सरपंच कौतुक सोहळाही घेतला जातो आणि त्या त्या भागातल्या कर्तृत्ववान सरपंचाचा, काम करणाऱ्या सरपंचाचा येऊन सत्कार केला जातो. त्यातून त्या सरपंचाचं मनोबल वाढवण्याचं काम पुण्यनगरीच्या माध्यमातून होतं. खूप कौतुकास्पद हे काम आहे. शेवटी काम करणाऱ्या लोकांच्या पाठीवर थाप मारणारे हे दैनिक आहे आणि म्हणून या पुण्यनगरीच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी मनापासून या दैनिकाला शुभेच्छा देतो आणि या दैनिकाचा उत्तरोत्तर प्रवास आणखीन मोठा व्हावा अशा पद्धतीच्या सद्भावना व्यक्त करतो.